दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जाणारा आंतरराष्ट्रीय महिला दिनाचा इतिहास विसाव्या शतकाचा आहे. जेव्हा त्याची सुरुवात अमेरिकन समाजवादी आणि कामगार चळवळीपासून झाली. त्या काळातील महिला कमी तासाचे काम, चांगले वेतन आणि मतदानाचा अधिकार यांसारख्या त्यांच्या हक्कासाठी लढत होत्या. हा दिवस पहिल्यांदा एकोणीसशे अकरामध्ये साजरा करण्यात आला. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये संयुक्त राष्ट्रांनी आंतरराष्ट्रीय महिला दिनाला मान्यता दिली आणि तेव्हापासून संयुक्त राष्ट्रांच्या सदस्यांनी दरवर्षी आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. मात्र भारतात राज्यघटनेमध्येच महिलांना सर्व अधिकार देण्यात आले होते. त्यामुळे प्रगत देशांपेक्षा विचाराने भारत देश प्रगत असल्याचे त्यांनी सांगितले. त्या अबोली महिला रिक्षा चालक संघटनेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त बोलत होत्या. डीमार्ट समोरील मैदानात साजरा झालेल्या कार्यक्रमास आर टी ओ अधिकारी विजया चामे, पाली देवद सुकापूरच्या सरपंच सौ योगिता पाटील, अबोली महिला रिक्षा चालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष भगत, उपाध्यक्ष सुलोचना भगत, सचिव संतोष सुतार, सहसचिव आशा घालमे, खजिनदार ललिता राऊत, सहखजिनदार सुनीता जाधव या पदाधिकाऱ्यांसह महिला सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पाटील व शरद मोकल आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.